तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक सांगतो भावांनो, एक सबस्क्राईब करा ना, आपला भाव आहे भाव पुढे गेला तर आपलाच भाव जाणार आहे. लाईक येतात, कमेंट येते, व्ह्यूज पण येतात, पण भावा सबस्क्राईब करायला काय हरकत आहे? एक एक सबस्क्राईब फक्त आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आता.
एक किलो पनीर, पाव किलो श्रीखंड, मशरूम, अजून अं, मसाला, थंड्याची बॉटल. बाबा लवकर लवकर जाऊ दे, ताई याचा टाइम झालाय, पाहुणे वगैरे येतील.
अरे चाललाय कुठे एवढ्या घाईत?
अरे तुला काही सणवार वगैरे आहे का नाही? इकडं सोन्यासारखा दिवस आहे आज ना, तू इकडे आज सोन्यासारखा रक्षाबंधनचा दिवस आहे ना, तू आज काम करतोय. आज ताई येणार आहे म्हणून मी एवढ्या गडबडीत चाललोय.
अरे हो, मी विसरलोच. अरे हो, आज सोन्यासारखा दिवस ना, आमची पण ताई येणार असेल. चल चल, मला पण टाइम झाला असेल, मी पण गावात टाकतो आणि मी पण जातो घरी.
ठीक आहे ठीक आहे, मला पण जायचंय, टाइम झालाय, चल.
दादूस, दादूस, ए दादूस, दादूस.
काय रे?
अरे दादूस, तुला आज माहिती आहे काय? आज सोन्यासारखा दिवस रक्षाबंधनाचा आहे, ताई आपल्या घरी येईल ना आज.
अरे हो, कामाच्या गडबडीत मी विसरूनच गेलो होतो रे. आज रक्षाबंधनचा दिवस, ताई आज येणार आपल्या घरी. चल तयारीला लागू चल. अरे गुरु, अरे मी बाजारातल्या जाऊन येतो, तू इथं घरातच थांब. ताईचा काय ज्यावर लागल म्हणजे काही आवरीचा असेल त्यावर मी घेऊन येतो. श्रीखंड बिखंड पनीर बिनीर सगळा घेऊन येतो आणि तू घरातच थांब, तू जाऊ नको कुठं.
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
मी गुरुला बोललोय तर खरी, पण माझ्याकडे एवढं पैसे नाही. आता पैशाचा काय करू? कोणाकडून तरी मागवायला लागतील.
थांब, चंदूला फोन लावतो, तो काहीतरी पैशाची अरेंजमेंट करेल मला.
कोणचा फोन आलाय? Hello hello
hello. अरे चंदू, काय सांगू तुला माहिती आहे आज रक्षाबंधनाचा दिवस आहे. अरे काय सांगू तुला बाई, माझ्याकडे तर पैसे कमी आहेत. ताई येणार आहे, तुला तर माझे ताई आपल्या मोठ्या घरी दिले, तिचा पाहुणचार करायला माझ्यावर पैसे कमी पडतात. थोडंसं मला पैशाची अरेंजमेंट तुझ्याकडून झाली तर बरा होईल.
hello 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 hello.
Hello.
आपण ठेवत का आयला पैसे पैसे खर्च करायचंच कशाला? काय काम आहे का? लायकीने तेवढं खर्च करता काय? बंद करून ठेवते, लय फोन करतो.
चला आज जायचे दादाकडे, लवकर लवकर तयारी करू दे. आज रक्षाबंधन आहे ना. काय र सकाळपासून मोबाईल घेऊन बसलाय? चल आपल्याला मामाकडे जायचे ना. काय मामाकडे जायचे? हो मामाकडे जायचे. आता मी मोठ्या मामाला फोन करते. हा दादा हॅलो. हा उद्या म्हटलं सकाळी लवकरच येते. वहिनीला मस्तपैकी बेत करून ठेवायला सांग. नाही नाही, त्या भिकाऱ्या कुण्या आणि गुऱ्याकडे काय आहे? त्यांचेच खाच वांद. हा नाही, त्यांना देते ना दहा हजार रुपयाच्या राख्या पाठवून, घेतील त्यांचं ते बांधून हाताला. हा हो ना, ठीक आहे ठीक आहे, येते मग लवकर मी. हा ठेव.
मम्मी, गुऱ्या आणि कुण्या मामाकडे नाही जाता?
त्यांच्याकडे कशाला, ते लय आतमध्ये राहतात, तिकडे एवढं लांब कशाला जायचं?
चल ना, मी पण लय दिवस भेटलो नाही मामाला.
नाही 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 जायचं. नाही नाही, आपण मोठ्या मामाकडेच जाऊ. चल जाऊ, चल लवकर, मोठा मामा वाट बघत असेल.
सगळा आणलाय, लवकर जाऊ दे आता मला घरी.
अरे युवराज दिसतोय तो बघ युवराज. आता त्याच्याकडेच कुण्याला त्या गुऱ्याला राख्या पाठवून देते. ए युवराज,
बोल ना ताई.
अरे इकडे इकडे, ह्या राख्या त्या कुण्याला आणि गुऱ्याला पाठव आणि त्यांना सांग ताईनी पाठवल्यात.
तू नाही का येणार?
अरे मग ते जास्त आतमध्ये राहतात ना, म्हणून मी नाही येणार.
ठीक आहे ताई. श्रीमंत बहीण आज गरीब भावाची किंमत करते आणि गुऱ्याचा लय वाईट वाटतं. मी कोणत्या तोंडाने आता त्यांच्याकडे राख्या देऊ?
सगळ्यांकडे पैसे मागून झाले, आता कोणी पैसे पण देत नाही. आता काय करावं काय समजत नाही. ताई पण येत असेल आणि गुरुला काय सांगू? आता एकच पर्याय आहे, माझ्याकडे ती सायकल ती सायकलच विकून टाकतो.
का रे, काय काम काढलं सायकलचा?
काही काम नाही दादा, ही सायकल विकायची.
पाचशे रुपये देईल, त्याच्या वर तर नाही देणार.
थोडा काही वाढून भेटत असला तर बघा ना.
नाही नाही नाही, पाचशेच्या वरती नाही भेटणार तुला. पटत असेल तर बघ, नाही तर मग जा. हे घे पाचशे रुपये.
अरे ताई अजून येई नाही, लई टाइम झाला ना, एवढ्याला यायला पाहिजे होती.
सगळा सामान घेतलाय, आता लवकर लवकर जाऊ दे. ताई येऊन पण घरी आता बसली असेल, मला झालाय टाइम लय. गुरु सगळा सामान आणलाय. आणि ताई आली का आता?
अरे दादा ताई अजून आली नाही.
काय अजून आली नाही? एवढ्याला यायला पाहिजे होती ना.
हो ना, ताई अजून आली नाही, एवढ्याला यायला पाहिजे होती.
हो ना, एवढ्याला यायला पाहिजे होती, पण अजून कशी आली नाही?
अरे दादा ते बघ कोणतरी आलंय वाटतंय तिथं, वाटतंय ताई आली असेल.
अरे ताई नाही, युवराज आहे तो.
कोणची वाट बघता एवढी?
अरे ताईची.
अरे ताईची.
कोणची? ताईची वाट बघता? ताईने दोन राख्या पाठवून दिल्यात, ताई नाही येणार.
अरे मग का नाही येऊ शकत?
त्या काय मला नाही माहीत, ती काय येणार नाही. तिला तुमच्या गरिबीची लाज वाटते म्हणून ती नाही येणार.
एक दिवस एवढा पैसा कमवू ना का बहीण आपल्या घरी स्वतः आली पाहिजे.
ये ना ताई ये, वाट पाहतो तुझा माहेर. ये ना ताई ये, वाट पाहतो तुझा भाऊ ग.
आता आमची व्हिडिओ आलेली आहे. हो मी आज <laughs>